दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख राजा केणी हे उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यावर नाराज आहेत. प्रकल्पग्रस्तांबाबत उदय सामंत यांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप राजा केणी यांनी केला आहे. प्रकल्पग्रस्तांच्या प्रश्नाकडे उद्योगमंत्री दुर्लक्ष करत असल्याने आपल्याच पक्षाच्या मंत्र्यांविरोधात अलिबाग येथील एम I D C कार्यालयावर येत्या पंधरा मे रोजी मोर्चा काढण्याचा इशारा त्यांनी दिलाय. अलिबाग तालुक्यातील शहापूर धरण परिसरात सिनारमन्स कंपनीचा महाकाय कागद प्रकल्प येऊ घातलाय. या कारखान्यासाठी अद्याप भूसंपादन पूर्ण झालेले नाही, मात्र तरीही पाण्याची पाईपलाईन टाकण्यासाठी तीनशे छप्पन्न कोटीच्या निविदा काढण्यात आल्या आहेत. विशेष म्हणजे ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीतून पाईपलाईन जाणार आहे त्या शेतकऱ्यांना विश्वासात घेण्यात आलेले नाही. शेतकऱ्यांना देशोधडीला लावून उद्योगांना पायघड्या घालणाऱ्या या प्रकरणात राज्याच्या उद्योगमंत्र्यांची भूमिका संशयास्पद असल्याचा आरोप खारेपाट विभाग शेतकरी संघटनेचे प्रमुख तथा शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजा केणी यांनी केलाय. प्रकल्पासाठी एकरी शहाण्णव लाख एकोणसत्तर हजार तर हेक्टरी दोन कोटी एक्केचाळीस लाख दर देऊ केला आहे, जो शेतकऱ्यांना मान्य नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनीला वाढीव मोबदला मिळावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून सातत्याने केली जाते. मात्र त्याकडे उद्योग विभागाने दुर्लक्ष केले आहे. एकीकडे शेतकऱ्यांशी कुठलीही चर्चा न करता दुसरीकडे त्यांनी शेतकऱ्यांची पिकती शेती काहीही मोबदला न देता बळकावण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे शेतकरीही संतापले असल्याचा आरोप राजा केणी यांनी केला आहे.
महाराष्ट्र सरकारचे उद्योगमंत्री उदयजी सामंत साहेब यांनी दीड वर्षापूर्वी शहापूर धरण येथे येणारा जो सिरामिकचा जो प्रकल्प आहे त्यासाठी जमीन संपादित करण्यासाठी शासनाचा भाव शहाण्णव लाख एकोणसत्तर हजार आणि काही विकसित भूखंड देण्याचा कबूल केल्यानंतर तिथे जी प्रक्रिया चालू झाली, परंतु आजतागायत एक गुंठासुद्धा जागेची काही खरेदी झालेली नाही. आणि त्याच्या अगोदरच त्या प्रकल्पासाठी नागोठण्यावरून जी नऊशेची पाईपलाईन जी पाण्याची जलवाहिनी टाकण्यात येणार आहे ती जलवाहिनी या आमच्या नागोठण्यापासून नागोठणा, शिव, बेनसे, कुर्डूस, कुसुमला, श्रीगाव अशा अनेक ग्रामपंचायत हद्दीतून जवळजवळ अठ्ठावीस ते चाळीस गावातील ग्रामस्थांच्या शेतीतून तो जाणार आहे. परंतु हा प्रकल्प जेव्हा तुम्ही पूर्वनियोजित करण्याचा जेव्हा शासनाने अधिकृत केल्यानंतर तुम्ही ज्या शेतकऱ्यांबरोबर भावासंदर्भात चर्चा केली, रेट ठरवण्याची तुमची जिल्हाधिकारी कार्यालयावर चर्चा झाल्यानंतर तुम्ही त्या शेतकऱ्यांबरोबरच त्या प्रोजेक्टची चर्चा केली, परंतु ती पाण्याची त्या प्रोजेक्टला येणारी जलवाहिनी ज्या शेतकऱ्यांच्या शेतातून येणार आहे त्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा विश्वासात न घेता तुम्ही परस्पर त्या जलवाहिनीचा टेंडर काढून तिथे जवळजवळ अंदाजे चारशे करोड म्हणजे दोनशे करोड जी पाईपलाईन आहे त्यासाठी टेंडर फ्लॅश केलाय आणि साठवण टाकी म्हणजे जॅकवेल त्यासाठी जवळजवळ एकशे सदुसष्ट कोटी रुपयाचा टेंडर केला आणि अशा ह्या टेंडर पूर्ण प्रसिद्ध झालेल्या आहेत दोन्ही टेंडर. आणि ते मुळात ज्या प्रोजेक्टच्या अजूनपर्यंत एक गुंठा सुद्धा जागा खरेदी केलेली नाही, ती जागा खरेदी केली नसताना हा दीड इलेक्शनच्या अगोदर जो ह्या पाईपलाईन आणि जे जलवाहिनी टाकण्याचा जो घाट घातला आहे तो नक्की त्या प्रकल्पासाठी आहे आणि जी लाईन जाणार आहे त्या शेतकऱ्यांच्या विश्वासात न घेता किंवा शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता तुम्ही परस्पर जी निविदा डिक्लेअर केलीत किंवा निविदा जाहीर केलीत आणि त्याची एजन्सी सुद्धा ठरवण्यात आली, परंतु ती योजना किंवा ती हे पाण्याची लाईन आम्ही कुठल्याही परिस्थितीत जो शेतकऱ्यांना शापूर धरणच्या शेतकऱ्यांना जो रेट आणि जो भाव शेतीला एकरी आणि दिला जाईल त्याप्रमाणेच तो भाव आमच्या ह्या श्रीगाव, कुर्डू, कुसुमला आणि शिहू, बेनसे, नागोठणा ह्या सुद्धा शेतकऱ्यांना तोच भाव मिळायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. आणि ते जर तसं त्या पद्धतीत झालं नाही आणि जर पंधरा तारखे पंधरा दिवसाचे आम्ही त्यांना अल्टिमेट दिलेलं आहे त्याच्या अगोदर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कार्यालयामध्ये या शेतकऱ्यांची बैठक जर आयोजित केली नाही, त्याच्यात जर तोडगा निघाला नाही तर पंधरा तारखेला पंधरा मे रोजी आम्ही आक्रोश मोर्चा मोर्चा हजारो शेतकऱ्यांच्या उपस्थितीत एम I D C कार्यालयावर काढणार आहोत.
lokshakti लाईव्हसाठी धनंजय कवटेकर, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.